श्री क्षेत्र कर्दळीवन दुर्गम पण जागृत तपस्थान. हे स्थान आंध्र प्रदेश श्रीशैल्यान पाताळगंगा कर्दळीवन असे आहे. सत्पुरुष श्री नरसिंह सरस्वती, अक्कलकोट स्वामी समर्थ येथे विशेष अक्कम्मा गुहा, श्री स्वामी प्रकटस्थान, श्री नृसिंह सरस्वती महाराज पादुका तपस्थान. दत्त संप्रदाय हा सर्व आध्यात्मिक मार्गाला सामावून घेणारा व सर्व परंपरांचे मूळ तत्व आहे. जो सत्याला आपला धर्म मानतो, मग तो कोणत्याही धर्माचा असो, तो दत्तात्रेयांनी आखून दिलेल्या मार्गावर चालत असतो. ह्या धर्माचा प्रसार करण्यासाठी परमेश्वराने श्री दत्तात्रेयांच्या रूपात अवतार घेतला. कोणतीही व्यक्ती, मग ती कोणत्याही जाती धर्माची असो, तसेच ती विद्यार्थी दशेतील, गृहस्थाश्रमातील किंवा संन्यासी असो, ती व्यक्ती दत्तसंप्रदायाने आखून दिलेल्या भक्तिमार्गाचा अवलंब करू शकते. कोणत्याही जातीधर्माची व्यक्ती शेवटी जगताचा मार्गदर्शक असलेल्या अशा श्री दत्तात्रेयांच्या मार्गदर्शनाखाली येते. ऐश्वर्यसंपन्न असे श्रीदत्त चराचरात सामावलेले आहे. श्रीदत्त हे सर्वश्रेष्ठ मायावी असून त्यांनीच मांडलेल्या मायेच्या खेळातून अनेक उदाहरणे निर्माण करून साधकाचा उद्धार ते स्वतःच करत असतात. तेच ब्रह्मा, तेच विष्णू आणि तेच रुद्र आहेत. तेच इंद्र आहेत आणि स्वर्गातील इतर देवदेवता व जीवही तेच धरती आणि तेच आकाश आहे. तेच परमतत्व असून हेच श्री दत्तात्रेयाच्या अस्तित्वाचे वैभव आहे. श्री गोरक्षनाथांनी सिद्धसिद्धार्थ या ग्रंथात अवधूत या शब्दाची व्याख्याच सांगितली आहे. सर्वान प्रकृती विकारान अवधूनितो इति अवधूत. अर्थ असा की ज्यांनी प्रकृती विकाराचा त्याग केला आहे ते अवधूत, आनंदी, मस्तीत राहणारा योगी, वासना त्याग, निरामय वक्तव्य, शुद्धचित्त, निसंग, अलिप्त असूनसुद्धा ते अवधूत लोकाभिमुख असतात. बालोन्मत्त पिशाच वृत्ती, लहान मुलासारखे खेळतात, यांना जेवणाचे घास भरवावे लागतात, धान्याची उलथापालथ करणे, घास भरवावा लागणे अशा प्रकारचे लहान बालकांचे गुण त्यांच्या ठाई असतात. पाण्यामधून चालणे, अंतराळातून विहार करणे अशा प्रकारे अनेक योगिक चमत्कार ते करू शकतात. श्री दत्तात्रेयांचा योगावतार आपल्याला आपले प्रत्येक कर्म कौशल्याने व स्फूर्तीने करण्यास शिकवतो. योगाला कोणत्याही प्रकारच्या साधनांची तसेच अतिपरिश्रमाची गरज नसते, तर फक्त जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून आत्मनिरीक्षण करून एक विशिष्ट बदल आपल्यात प्रस्थापित करण्याची गरज असते. कर्दळीवन या स्थानाला दत्त संप्रदायात विशेष महत्त्वाचे स्थान आहे. अन्य तीर्थक्षेत्रांप्रमाणे कर्दळीवनाची परिक्रमा सहज किंवा थोड्याशा परिश्रमाने साधणारी नाही.
तसेच या स्थानाबद्दल फारशी माहितीही सहजी उपलब्ध अशी नाही. त्यामुळे त्याबद्दल सांगोवांगीच्या कथा आणि गूढ फार असे असते. तेव्हा अधिकारवाणीने बोलणाऱ्यांना ऊत येतो आणि ते सांगतात त्याची शहानिशा करणे शक्य होत नाही. मग ते सांगतात ते सत्य मानून चालणारे तरी दिसतात किंवा सगळ्याच भाकडकथा आहेत असे मानणारे भेटतात.